सर्वप्रथम तुम्हाला माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. नंतर चला करू घरचा अभ्यास. पहिलीचा मराठी विषयाचा आज आपला अडोतीसावा दिवस आहे. आज आपण एक काना एक मात्रा, एक काना एक मात्राचे शब्द वाचणार आहोत, त्यांचं लेखन करणार आहोत. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत लिहायचं आहे. लिहिण्यासाठी दोन रिके वही, पॅड, पेन्सिल, पट्टी, इरेजर घेऊन घरचा अभ्यास करायला तुम्हाला बसायचं आहे. ठीक आहे. ओ कच्या गाडीमध्ये बसला आणि कचा आवाज आला को. ओ खच्या गाडीमध्ये बसला आणि खचा आवाज आला खो. ओ गच्या गाडीमध्ये बसला आणि गचा आवाज आला गो. ओ घच्या गाडीमध्ये बसला आणि घचा आवाज आला घो. ओ जच्या गाडीमध्ये बसला आणि जचा आवाज आला जो. ओ छच्या गाडीमध्ये बसला आणि छचा आवाज आला छो. ओ तच्या गाडीमध्ये बसला आणि तचा आवाज आला तो. ओ टच्या गाडीमध्ये बसला आणि टचा आवाज आला टो. ओ ठच्या गाडीमध्ये बसला आणि ठचा आवाज आला ठो. ओ डच्या गाडीमध्ये बसला आणि डचा आवाज आला डो. ओ झच्या गाडीमध्ये बसला आणि झचा आवाज आला झो. ओ ढच्या गाडीमध्ये बसला आणि ढचा आवाज आला ढो. ओ नच्या गाडीमध्ये बसला आणि नचा आवाज आला नो. ओ थच्या गाडीमध्ये बसला आणि थचा आवाज आला थो. ओ दच्या गाडीमध्ये बसला आणि दचा आवाज आला दो. ओ धच्या गाडीमध्ये बसला आणि धचा आवाज आला धो. ओ नच्या गाडीमध्ये बसला आणि नचा आवाज आला नो. ओ पच्या गाडीमध्ये बसला आणि पचा आवाज आला पो. ओ फच्या गाडीमध्ये बसला आणि फचा आवाज आला फो. ओ बच्या गाडीमध्ये बसला आणि बचा आवाज आला बो. ओ मच्या गाडीमध्ये बसला आणि मचा आवाज आला मो. ओ भच्या गाडीमध्ये बसला आणि भचा आवाज आला भो. ओ यच्या गाडीमध्ये बसला आणि यचा आवाज आला यो. ओ रच्या गाडीमध्ये बसला आणि रचा आवाज आला रो. ओ लच्या गाडीमध्ये बसला आणि लचा आवाज आला लो. ओ वच्या गाडीमध्ये बसला आणि वचा आवाज आला ओ. ओ शच्या गाडीमध्ये बसला आणि शचा आवाज आला शो.
ओ हच्या घरामध्ये गेला आणि हचा आवाज आला हो. ओ शोच्या घरामध्ये गेला आणि शोचा आवाज आला शो. ओ सच्या घरामध्ये गेला आणि सचा आवाज आला सो. ओ ळच्या घरामध्ये गेला आणि ळचा आवाज आला ळो. ओ ज्ञच्या घरामध्ये गेला आणि ज्ञचा आवाज आला ज्ञो. ओ क्षच्या घरामध्ये गेला आणि क्षचा आवाज आला क्षो. ओ त्रच्या घरामध्ये गेला आणि त्रचा आवाज आला त्रो. ओ श्रच्या गाडीमध्ये बसला आणि ओचा आवाज आला श्रचा आवाज आला श्रो. तर मुलांनो, तुम्हाला माझ्यासोबत लिहायचं आहे. थोडं लिहा पण चांगलं लिहा. माझ्यासारखं फास्ट तुम्हाला येणार नाही, पण हळूहळू छान लिहा, अक्षर काढा. आणि जर तुम्हाला हुशार व्हायचं असेल ना तर वाचत लिहायचं बघा. कधी जो मुलगा वाचत लिहितो ना तो खूप हुशार असतो. चला लिहू आपण. ओ ठ ओठ. ओ ठ. ओ ळ. ओ ळ. तुमच्याकडे छोटी टू लाईनची वही असेल ना तर त्याच्यामध्ये लिहा बरं का, छान अक्षर येते मग. ह्या टू लाईन काय ठरवतात की तुमचे आकार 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 कसा येणार आहे तुमच्या अक्षरांचा. को ळी कोळी. को ळी. को ट को ट. खो ट खो ट. खो ली खो ली. गो ड गो ड. गो ठ गो ठ.
झो प झो प झो का झो का टो पी टो पी ढो का ढो का डो ळा डो ळा डो के डो के ढो ल ढो ल घो डा घो डा बो का बो का बो ट बो ट बो र बो र भो ळा भो ळा मो ठा मो ठा.
ओ ढा, ओ ढा, रो प, रो प, चो र, चो र, झो ळी, झो ळी, ठो का, ठो का, डो ळा, डो ळा, तो टा, तो टा, धो का, धो का, शो र, शो र, सो ने, सो ने, छो टा, छो टा, गो रा, गो रा, जो र, जो र, जो डा, जो डा, दो र, दो र, दो न, दो न, धो बी, धो बी, धो का, धो का, नो ट, नो ट, पो ट, पो ट, फो टो, फो टो, मो ळी, मो ळी, सो डा, सो डा, खो चा, खो चा, लो नी, लो नी, गो ल, गो ल, खो टे, खो टे, घो स, घो स, क्षो म, क्षो म, रो ज, रो ज, पो रे, पो रे, टो चे, टो चे, भो ग, भो ग, सो ने, सो ने, फो न, फो न, को य ना, को य ना, वा टो ळा, वा टो ळा.
खो क ला, खो क ला. बो ब डा, बो ब डा, बो ब डा. गो फ न, गोफन, गो फ न, गोफन. पो शा ख, पोशाख, पो शा ख. गो सा वी, गोसावी, गो सा वी, गोसावी. लो क र, लो क र. घो सा ळे, घो सा ळे. पा गो टे, पा गो टे. चो र टा, चो र टा. अ मो ल, अ मो ल. जो क र, जो क र. को म ल, को म ल. झो प डी, झो प डी. आ जो बा, आ जो बा. आता मुलांनो तुम्ही लिहू नका, फक्त मी लिहिते, तुम्ही माझ्यासोबत वाचा. आता लिहायचं बस झालं की. हं? आता मी लिहिते, तुम्ही वाचा. जो पा ळा, जो पा ळा.
अंग घो ळ अंग घो ळ टो प ली टो प ली गो पा ळ गो पा ळ ठो क र ठो क र दो ड का दो ड का थो ड का थो ड का. नो क र नो क र नो क री नो क री पो प ट पो प ट फो ड नी फो ड नी पो ली स पो ली स मो द क मो द क मो ला चा मो ला चा.
सो ना र सोनार. सो ना र. सा च तो. सा च तो. लो हा र. लो हा र. ओ ढा ळ. ओ ढा ळ. रो क ड. रो क ड. चो प दा र. चो प दा र. टो क दा र. टो क दा र टोकदार. तो फ खा ना तोफखाना. तो फ खा ना. पो ळ पा ट. पो ळ पा ट. सो न चा फा. सो न चा फा. च ढा ओ ढ. च ढा ओ ढ. सो म वा र. सो म वा र. मो ह रांनी मोहरांनी. मो ह रा नी. रा नो मा ळ रानोमाळ. रा नो मा ळ.
लो टा भ र, लो टा भ र. ना च तो य, ना च तो य. बो टा व र, बो टा व र. का ल वा य चे, का ल वा य चे. पो ट भ र, पो ट भ र. खो च ट, खो च ट. गो न पा ट, गो न पा ट. नमस्कार शिक्षक मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, हे माझं एक दुसरं पुस्तक आहे, मराठी शब्दमाळा भाग दोन. हे पॅट चाचणी अध्ययन निष्पत्तीवर आधारित पुस्तक आहे. जर हे पुस्तक जर तुम्ही घेतलं, सोडवलं तर तुम्हाला पॅट चाचणी किंवा अध्ययन निष्पत्तीवरील किंवा सी बी एस सीच्या पेपरमध्ये कसं स्वयं अध्ययन आहे तसं तुम्हाला स्वयं अध्ययन करण्यासाठी हे पुस्तक खूप मदत करणार आहे. तर हे पुस्तक जर तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला या नंबरवरती कॉल करावा लागेल आणि हे सर तुम्हाला हे पुस्तक पाठवून देतील. ठीक आहे, ओके.